मित्रांनो, आज आपण आलो आहोत Devgad मधील mond या गावी. mond हे गाव पर्यटनासाठी खूपच प्रसिद्ध आहे. इथे अनेक पर्यटन स्थळे आहेत व धार्मिक स्थळे देखील आहेत. तर mond गावी आल्याच्यानंतर आपण इथे राहायचं कुठे, तर एक उत्तम पर्याय म्हणजे निवांत होम स्टे.
हे पहा, हे आहे निवांत होम स्टे. Devgad तालुक्यातील mond गावातील Sainagar येथे हे निवांत होम स्टे आहे. मुख्य रस्त्यालगतच लागून हे निवांत होम स्टे आहे. त्यामुळे आपल्याला इथे वाहनं आणण्यासाठी व पार्किंगसाठी काही प्रॉब्लेम नाही आहे, कसलाही त्रास नाही आहे. कोकण दर्या Tourisumतर्फे मी आपले स्वागत करतो आहे. तर चला आता पाहूया निवांत होम स्टे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत निवांत होम स्टेमध्ये. आणि निवांत होम स्टे जे mond गावामध्ये, Devgadमधील mond गावामध्ये, तर आता आपण इकडचा परिसर व होमस्टे दोन्ही देखील पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात बसलेले हे निवांत होम स्टे किती सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर, वातावरण <clears throat> संपूर्ण निसर्गरम्य. हा तिथे फर्स्ट फ्लोअर आहे ना, पहिला माळ आहे ना. तुम्ही पाहू शकता निवांत होमस्टेमध्ये आल्याच्या नंतर आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे, किती निसर्गरम्य आहे. ही तुम्हाला समोर दिसत आहेत ना मित्रांनो, ही सर्व आंब्याची झाडं आहेत. ही खाली या दोन डोंगराच्या मध्ये खाडी देखील आहे. आपण खाडीचं देखील पर्यटन करू शकतो. जसं मी तुम्हाला कोकण दर्या Tourisum या माझ्या प्लॅटफॉर्मवरती नेहमी सांगत असतो की आपण खाडीचं देखील Tourisum करू शकतो. या इथे आल्याच्या नंतर तुम्हाला उत्कृष्ट अशी सर्व्हिस मिळते व उत्कृष्ट असं हे वातावरण देखील तुम्हाला पाहायला मिळतं. एंट्रन्स आहे आणि या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे वातावरण व तेवढीच इथे पार्किंगसाठी देखील चांगली सुविधा केलेली आहे. गार्डन्स आहेत आणि हे समोरचं वातावरण निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे निवांत होम स्टे किती सुंदर आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे.
निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे होमस्टे खूपच सुंदर आणि छान आहे. आपण इथे Tourisumच्या आल्याच्या नंतर तुमची इथे सर्व पाण्याची देखील चांगली व्यवस्था केलेली आहे Gurunathmondkar यांनी. आणि तुम्हाला इतर काही ठिकाणी जर जायचं असेल त्यासाठी देखील तुम्हाला इथून जाण्याची व्यवस्था होऊ शकते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही निवांत होम स्टेमधील मास्टर रूम आहे. ह्या बेडवरती साधारण 2 माणसं आरामात झोपू शकतात. आणि हे इकडे काय ते रूम, हां, अच्छा, ओके.
इकडे तिकडचं तिकडचं ते ना तिकडचं इकडे टॉयलेट वगैरे सगळी गरम पाण्याची वगैरे व्यवस्था सगळी आहे.
तुम्ही पाहू शकता इथे निवांत होमस्टेमध्ये आपण जेव्हा पर्यटनासाठी येतो राहण्याची व्यवस्था देखील चांगली आहे. आणि पाण्यासाठी आंघोळीसाठी बघा तुम्ही पाहू शकता गिझर लावलेला आहे, इंग्लिश टॉयलेट आहे तुम्ही पाहू शकता. आणि अतिशय सुंदर असं हे बांधकाम आणि तेवढंच सुंदर असं हे बाथरूम देखील त्या लोकांनी डेव्हलप केलेलं आहे. या जागेवरती तुम्ही जर तुमची मोठी फॅमिली असेल किंवा मोठा ग्रुप आला असेल तर तुम्हाला हा मास्टर बेडरूम दिला जातो आणि सोबत या गाद्या देखील दिल्या जातात. त्याचे काही चार्जेस असतील, जे काही रेट असतील ते आपल्याला अगोदर सांगितले जाते.
ही दाखवू का खोली?
हां, हे दाखवा. तर मित्रांनो, आता आपण पुढील जी रूम पाहतोय ना, ही नॉर्मल रूम आहे. नॉर्मल म्हणजे फॅमिलीसाठी, कपलसाठी ही रूम आहे मित्रांनो. हा तुम्हाला बिछाना आणि बेड दिसतोय. रूम चांगली आहे, व्यवस्थित आहे, A1 क्वालिटीची बनवलेली आहे मित्रांनो. हे तुम्ही टेबल पाहू शकता. आपल्याला काही खाण्याची वस्तू देखील आपण खाऊ शकतो या टेबलवरती ठेवून. आणि ही खुर्ची आहे आणि ह्या खिडकीतून तुम्हाला एक जी फ्रेंच विंडो बनवली आहे त्यात तुम्हाला हा लुक तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. या रूममधून तुम्हाला निसर्गाचा पूर्ण आनंद घेता येतो.
बाथरूम आणि टॉयलेट कंबाईन आहे, एकत्रच आहेत. खूप सुंदर आणि गिझर देखील आहे. गरम पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे मित्रांनो इथे. हे नळच आहेत आणि हा टॉयलेट आहे. टॉयलेट या रूममध्ये नॉर्मल आहे, आपले इंडियन टॉयलेट आहे.
तर कसा वाटला तुम्हाला निवांत होम स्टे व त्याच्या आजूबाजूचा परिसर? तुम्हाला निवांत होम स्टे नक्कीच आवडला असणार. एक दिवस तरी नक्की निवांत होमस्टेला भेट द्यायला या. Devgad आल्याच्या नंतर mond Sainagar इथे निवांत होम स्टे आहे. कोकण दर्या Tourisumतर्फे आम्ही तुमचं नक्कीच स्वागत करू. एक दिवस तुम्ही नक्कीच इकडे या. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.